चांगली मॅच होईल याच्यात मध्ये शंका नाही. चला मॅच स्टार्ट करा पंच. पंधरा मिनिटांच्या आतमध्ये तीन षटक तीन षटक समाप्त झाली पाहिजे. वॉर्न द्या त्यांना, वॉर्निंग करा, टायमर सेट करा. पहिला चेंडू आपण पाहतो फाईन क्षेत्रामध्ये खेळण्याचा प्रयत्न केला, फलंदाज मोहन होते आणि मोहनच्या बॅटमधून पहिल्याच बॉलवरती ठोकलाय चौकार. फलंदाज मोहनच्या बॅटमधून एक चांगली फटकेबाजी. हा चेंडू पुन्हा एकदा फाईन क्षेत्रामध्ये खेळण्याचा प्रयत्न, वारंवार त्याच दिशेला फटकेबाजी केली जाते आणि मोहनच्या बॅटमधून आणखीन एक सलगचा दुसरा चौकार. खरं तर दोन चेंडूवरती दोन मोठे फटके लगावलेत मोहनच्या बॅटमधून. CAVDHARWADI या संघ एकच सांगेन कशेळ विभागातून एक नामांकित संघ आहे आणि आज मात्र या गिऱ्याचीवाडी क्रीडांगणावरती खरं तर भरपूर चांगली फटकेबाजी करत असताना तुम्हाला पाहायला मिळतं. एक मानाची आणि सन्मानाची स्पर्धा तुम्हाला पाहायला मिळते. या स्पर्धेचा जर विचार केला तर पहिला क्रमांकाचं पारितोषिक तीस हजार रुपये व आकर्षक ट्रॉफी. वॉड कमालीचा फटका, रोहित शर्माच्या स्टाईलने चेंडूला पाठवले सरळ डीप एक्स्ट्रा कव्हरच्या वरनं, बॅक टू बॅक तिसरा चौकार.
मॅच जिंकून
हा चेंडू आपण पुन्हा एकदा पाहतोय, बाची वरची कडा होती, फर्स्ट स्लिप मधून चेंडू फरार होईल लॉंग स्टॉप रिजन मध्ये. आणखी चौथ्या बॉल वरती देखील बॅक टू बॅक चार चौकार.
सुमित ढोंगरे मला.
चेंडूंवरती चार चौकार ठोकणारा फलंदाज मोहनला आपण पाहतोय. चौधरवाडी टीमचा एक हार्ड हिटर आहे. खरं तर अजूनही दोन चेंडूवरती दोन जर चौकार आले तर या मॅचमध्ये या मॅचमध्ये इतिहास घडू शकतो. खोल टप्पाचा चेंडू होता, समोरच्या ड्राईव्ह केला, फील्ड भरपूर चांगली पाहायला मिळते. थर्टी एट सर्कलच्या आतमध्ये फिल्डर होता, त्यांना थोडंसं या ठिकाणी फिल्डिंग बरोबरच चांगली पाहायला मिळाली आणि पाहता पाहता या ठिकाणी लॉंग ऑफ वरून क्षेत्ररक्षक आले आणि दोन धावा या ठिकाणी कंप्लीट करत असताना या दोन धावेच्या मदतीने धावसंख्या धावफलकावरती जाऊन पोहोचली. अद्याप अठरा धावा धावफलकावरती. शेवटचा चेंडू शिल्लक, तीन षटकांची लढत आहे. तीन षटकांमध्ये कुठपर्यंत धावांचा मजल मारू शकतो चौधरवाडी या संघ. फुलर लेनचा चेंडू, घुटना टेक, तमाशा देख, बॉल सरळ फाईन क्षेत्रामध्ये जमीनला धन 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 करत सी मार एका पार, मिळतील धावा चार.
गाजविला.
हो thank you. आपण पाहिलं तर चला मॅचला स्पीडअप करा पंच. अंधाराचं साम्राज्य पसरण्याच्या अगोदरच आपल्याला ही मॅच कव्हर करायची हे देखील लक्षात असू द्या. आता थोड्याच वेळात या ठिकाणी अंधाराचं साम्राज्य पाहायला मिळेल, त्यामुळे अंधारात हा सामना होणार नाहीये याच्या पण दक्षता घ्या. आपण त्यांना ताकीद करा एन एच वाडी या संघाला, पंच त्यांना ताकीद करा की आपण दुसरा अजून उत्तरवाह करायचा आहे, मग त्यामुळे तुम्हाला बॅटिंग करायची आहे आणि तुमच्या जर बॅटिंग करत असताना अंधाराचं साम्राज्य जर पसरलं तर त्यात मात्र आयोजक कुठल्याही प्रकारची दक्षता घेणार नाहीये हे लक्षात असू द्या. हा चेंडू आपण पाहतोय, मोठा फटका खेळायचा होता बॅटची, मी म्हणेन खेळा की काय, परंतु या ठिकाणी चेंडू पारवरती जाऊन आदळलाय. कुठल्या प्रकारच्या ठिकाणी धाव येत नाही आहे. डॉट बॉलची सांगता मैदानाच्या आतमध्ये करत असताना दुसऱ्या धावफलकावरती आपण पाहतोय बावीस धावा धावफलकावरती त्याच ठिकाणी स्थिरावली, मंदावली, सुस्तावली. धावसंख्येला वेग देणं आता काम करावं लागेल. मोठा फटका खेळायचा होता फलंदाज आपण पाहतो दशरथला आणि दशरथचा जर विचार जर केला तर पाठीमागच्या सामन्यामध्ये पाली संघाच्या विरोधात मी म्हणेन तीन षटकार त्याच्या बॅटमधून आले होते. एक मोठमोठे तडाखे देखील आपण पाहिला, परंतु या षटकामध्ये अर्जुननं थोडंसं शांत ठेवलंय. पुन्हा एकदा शफल होऊन खेळण्याचा प्रयत्न वारंवार या ठिकाणी या फाईन क्षेत्र निवडलं जात आहेत, परंतु आता अर्जुननं देखील चांगली गोलंदाजी करायला सुरुवात केली आहे. आता शांत ठेवण्याचं काम दशरथ देखील केलं आहे. पाठीमागच्या सामन्याचा मान ऑफ the मॅचचा हिरो, परंतु या सामन्यामध्ये कशा पद्धतीने फलंदाजी करेल.
पुढे येऊन खेळण्याचा प्रयत्न, इथे पंचांकडे जोरदार अपील. स्क्वेअर पंच संतोष टुमने सर आहेत आणि या ठिकाणी सरळ नाकार दिला पंचांनी. तिथे खर तर पॉपिंग क्रीज मध्ये फलंदाज दशरथ सेफ आहे आणि कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी विकेट मिळणार नाही. कपिल लचके इतके स्ट्रॉंग या ठिकाणी अपील केली होती की पंचांना भाग पाडला निर्णय देण्यासाठी आणि पंच देखील आपल्या निर्णयावरती तटस्थ राहिले. संतोष ढुमणे तुम्हाला पाहायला मिळतात स्क्वेअर पंच मुख्य पंचाच्या भूमिकेत. आज आमच्या दिवसभरात जोडले गेले तर मान फ्रॉम टप्पलवाडी. टप्पलवाडी या गावातील चांगले बागती महत्वानी टप्पलवाडी या संघाचे देखील कॅप्टन हरिदोरीला आपण पाहतो मुख्य पंचांच्या भूमिकेत. थ्रोफेकी चांगली आहे आणि या ठिकाणी पुन्हा एकदा पंचांकडे जोरदार appeal. Good running between the wicket. ही एक एक धाव महत्वाची आहे चौधरवाडी टीमसाठी आणि हेच मैदानाच्या आतमध्ये कार्य करत असताना दोन्ही फलंदाज मोहन आणि त्यांच्या साथीनं दशरथला आपण पाहतोय. धावसंख्या धावून पोहोचली अद्याप चोवीस धावा. या षटकामध्ये मी म्हणून शांत ठेवलंय. पहिल्या षटकामध्ये धावा आल्या होता. पहिल्या षटकामध्ये बावीस धावा आल्या होत्या. या षटकामध्ये अद्याप फक्त आणि फक्त दोन धावा खर्च करतोय. कमालीची गोलंदाजी राहिली आहे. ऑफस्टिकच्या खूपच बाहेर संध्याकाळ सत्रामध्ये पुन्हा एकदा दंडित केले जातात गोलंदाज अर्जुनला. वेगवान गोलंदाजी आहे. तब्बल इथे मी म्हणेन चार चेंडू या ठिकाणी डॉट फेकत असताना तुम्हाला पाहायला मिळाला. आजचा हा चेंडू आपण पाहतो बॅटच्या रडारमध्ये चेंडू आणि पाठवले सरळ बाउंड्री लाईनच्या पलीकडे. Big sixer. पाच रन केलंय एन एच वाडी या संघानं. आवीला आपण पाहतोय एकतीस धावा धावफलकावरती. पहिल्या षटकामध्ये बावीस धावा, या षटकामध्ये नऊ धावा. चला मास स्पीडअप करा पंच, त्यांना तुम्ही ताकीद द्या प्लीज. बस आपण पुन्हा एकदा पाहतोय बॅटची टो एंगेज आहे. आउटफील्ड इतकी फास्ट आहे की चेंडू थांबणार नाही आहे. चेंडू जाईल लॉंग स्टॉप रिजन मध्ये दन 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 करत आणखीन मिळतील धावा चार.
घेऊ मात्र इथून आता अविला देखील कमबॅक करावा लागेल, जे षटक अर्जुननं फेकलं आणि त्याच पद्धतीनं गोलंदाजी ते करावे लागेल अविला. हा चेंडू बॅटची वरची कडा, हा आता इथे होईल फलंदाज बाद. Mohan back to the pavilion. टिपले जात आहेत आणि आता फलंदाज जेव्हा डगआउटच्या रस्त्यावरती येतोय तेव्हा देखील एक क्षण टिपले जातात, त्याच्यात मात्र शंका नाही आहे. दूध का दूध पाणी का पाणी संध्याकाळच्या सत्रामध्ये देखील तुम्हाला पाहायला मिळतोय. Clarity with the quality brother sport लाईव्हच्या माध्यमातून तुम्हाला इथे क्लॅरिटी पाहायला मिळते. खरं तर या वाहिनीचे चार ओनर आहेत आणि या चार ओनरच्या माध्यमातून क्लॅरिटी विथ the quality तुम्हाला पाहायला मिळते. आज आमच्यासोबत जोडले गेले देवा वाटे कामारामान एक्स्ट्रा कव्हरच्या वरना प्रॉपरली फटका, अगदी सचिन तेंडुलकरच्या स्टाईलने चेंडूला पाठवलाय सरळ बाउंड्री लाईनच्या पलीकडे. मिळतील धावा चार. आठवण करून देणारा हा फटका होता. खरं तर क्रिकेटमध्ये सचिन तेंडुलकर या बाबतीला मिळून या खेळाडूला खरं तर क्रिकेटचा देवता म्हणून ओळखला जातो आणि यावेळेस आपण पाहतोय त्याचाच फटका तशाच पद्धतीने फटका या ठिकाणी आठवण करून देणार होता. क्लास होता फटक्यामध्ये आणि तितकाच चांगला नजारा देखील पाहायला मिळाला. फलंदाज आपण पाहतोय स्ट्राईक एंडवरती किरणला पाहतोय. पुन्हा तो कोलटापाचा चेंडू स्वतःच्या फलत्रोने अडवण्याचा प्रयत्न. ओ हो, विनाशकाली विपरीत बुद्धी. जिकडे विकेट होती तिकडे विकेट मिळाली असती आणि कदाचित थोडासा प्रेशर गोलंदाज अभिवरती देखील पाहायला मिळतोय. मी म्हणेन CAVDHARWADI या संघाचे सर्व खेळाडूंच्या चेहऱ्यावरती आज स्मित हास्य तुम्हाला पाहायला मिळतं. खरं तर जसा खेळ हवा होता तसा खेळ मात्र आजच्या दिवसामध्ये हा झाला गेलाय, परंतु आता शेवटच्या मॅचमध्ये कशा पद्धतीनं या ठिकाणी गोलंदाजी केली जाईल हे देखील पाहावं लागेल. खोलवर टप्पाचा चेंडू होता, खोदून काढण्याचा प्रयत्न केला परंतु बाट आणि चेंडूचा संपर्क होत नाहीये. डॉट बॉलची सांगता मैदानाच्या आतमध्ये केली जाते. धावसंख्या धावफलकावरती फक्त आणि फक्त चाळीस धावा तुम्हाला पाहायला मिळतात. चला खेळाडू कक्षामधनं आवाज करू नका तुम्ही प्लीज. शॉर्ट ऑफ लेनचा चेंडू आणि त्याला पाठवले सरळ. शेवट गोड करत असताना फलंदाज होते स्ट्राईक एंड वरती किरण आणि किरणच्या बॅट मधून मोठा धमाका, सॉरी दशरथच्या बॅट मधून मोठा धमाका, षटकार.
अरे घाटाचा राजा हरण्या नाही ऐकत कोणाला, मावळ मुळशीचा वाघ हरण्या नाही ऐकत कोणाला.
Thank you thank you. चला चौधरवाडी संघ मैदानाच्या आतमध्ये लगेच इनवा आणि फिल्डिंग लावून घ्या. अठरा बॉलमध्ये तर करायच्या जिंकण्यासाठी सत्तेचाळीस धावा. मापक लक्ष, प्रत्येक चेंडूवरती जबरी मार दिला. मी म्हणेन फलंदाज मोहननं देखील चांगली फटकेबाजी केली, त्यानंतर दशरथनं देखील अत्यंत फटकेबाजी भरपूर चांगली केली आणि त्यांना साथ देत असताना किरणला देखील आपण पाहिला. किरण देखील तीन चेंडू फेस केले, त्याच्या बॅटमधून पाच धावा आला, एक चौकार त्याच्या बॅटमधून पाहिला, एक चेंडूवरती सिंगल मिळाले आणि त्यानंतर निर्धाव चेंडूची सांगता मैदानाच्या आतमध्ये करत असताना सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये झाली आहे दाखल. पवन आणि त्यांच्या साथीनं तुम्हाला पाहायला मिळतील. प्रभ प्रवीण आणि पवन आणि छगनची जोडी मैदानाच्या आतमध्ये झाली आहे दाखल. अठरा बॉल करायच्या त्या ठिकाणी जिंकण्यासाठी मी म्हणेन सत्तेचाळीस धावांचं मापक लक्ष. प्रत्येक ओव्हरमध्ये तुम्हाला सोळा पूर्णांक शून्याच्या सरासरीने धावसंख्या धावफलकावरती गाठावी लागेल, याच्यात मात्र शंका नाही आहे. प्रत्येक ओव्हर मागे सोळा या धावा गोठावाच लागतील जर विजय हवा असेल आणि एखादी ट्रॉफी आज कोणाच्या नावावरती राहील हे देखील पाहावं लागेल. आज की शाम किसके नाम, show the good game, show the quality cricket. दोन्ही संघाला बेस्ट ऑफ लक. पहिला चेंडू ऑफस्टिकच्या खूप बाहेर, व्हाईट बॉल आहे. अतिरिक्त धावा ठिकाणी खर्च करत असताना गोलंदाज उत्तमला आपण पाहतोय. उत्तमला दर्जाची गोलंदाजी करावं लागेल, उत्तमला उत्तम सारखी कामगिरी करावी लागेल. सध्या आपण पाहतोय पा पॉवर प्लेच्या षटकामध्ये उत्तमचा वापर करण्यात आलाय आणि यावेळेस आपण पाहतोय चांगला फटका तुम्हाला पाहायला मिळतोय लॉंग ऑन रिजन मध्ये आणि चेंडू जाईल one bounce over the line, मिळतील धावा चार. फलंदाज पवनच्या बॅटमधून चौकार. ही होती पहिला चेंडू जणू काय वाईट फेकला आणि दुसऱ्या चेंडूवरती आक्रमकता दाखवत असताना फलंदाज पवनला आपण पाहतोय. पुन्हा ते शॉर्ट ऑफ लेनचा चेंडू होता, मिस टायमिंग स्ट्रोक आहे परंतु क्षेत्र खाली आहे, चेंडू जाईल सरळ मिड विकेट बाउंड्री लाईनच्या पलीकडे. वन बाउन्स, मिळतील धावा चार.
दम लागतो भावा दम लागतो.
दोन चेंडू नऊ धावा या ठिकाणी खर्च करत असताना गोलंदाज उत्तमला आपण पाहतोय. कोलडपाचा चेंडू पुन्हा एकदा खोदून काढलाय. समोरच्या दिशेला फिल्डर आहेत, मोहन आहे तिकडे अलॉंग the कार्पेटनं फील्ड भरपूर चांगली पाहायला मिळाली आणि या एकाच धावेच्या मदतीने धावसंख्या धावफलकावरती जाऊन पोहोचली आहे. दहा ही धावसंख्या. जब तक तोडेंगे नहीं तब तक छोडेंगे नहीं. या मॅच मध्ये ऐनाचीवाडी संघात असताना सत्तेचाळीस धावांचं मापक लक्ष घेऊन उतरलाय. पुन्हा एकदा आपण पाहतो बॅटच्या स्लॉट मध्ये ओ कमालीची फटकेबाजी करत असताना फलंदाज होते स्ट्राईक वरती छगन. छगनच्या बॅट मधून ओव्हर the rope मिळतील धावा चार. घमासान युद्ध तुम्हाला मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल. सत्तेचाळीस धावांचा पाठलाग करणार करण्याकरिता ही जोडी तुम्हाला पाहायला मिळाली होती. यावेळेस पुन्हा एकदा आपण पाहतो मिड विकेट रिजन मध्ये क्षेत्ररक्षक होते दशरथ, त्यांच्याकडनं वारंवार या चुक्या होत असतात आणि यावेळेस आपण पाहतोय थोडस बॅकअप चांगलं आहे CAVDHARWADI या संघांकडून पाहायला मिळतील आणि धावा मिळतील फक्त आणि फक्त सिंगल धाव. जी धाव संख्या मेंटेन करायची होती ती धाव संख्या आता मेंटेन करत असताना दोन्ही फलंदाज तुम्हाला पाहायला मिळतात. खरं तर या ठिकाणी आपण पाहतोय एक एक चुकी तुम्हाला पराभूच्या दिशेला घेऊन जाईल, याच्यात मात्र शंका नाही आहे. ऐनाचीवाडी संघ जर विचार केला तर दोन हजार अठरा वीस या दोन चार काला दोन चार वर्षामध्ये एक नौका संघ होता, परंतु आता इतका क्रिकेट त्यांचा स्ट्रॉंग झालाय की CAVDHARWADI या संघाला देखील तो पराभूत करू शकतो, एवढी क्षमता मात्र दोन्ही खेळाडूंमध्ये पाहायला मिळते. यावेळेस आपण पाहतोय कलात्मक फटका, what a shot आपल्याला पाहायला मिळतो आमच्या व्यासपीठाच्या डोक्याच्या वरनं ए वन क्वालिटीचा मॅक्झिमम ठोकलाय sixer. Twenty one loss of zero wicket, एकवीस धावा धावफलकावरती. समीकरण आता उरलंय बारा चेंडू सव्वीस धावा करायच्यात होऊ शकतात. बारा सहा चेंडू मध्ये एकवीस धावा कुठल्यात, आता येणारे बारा चेंडू सव्वीस धावा, तेरा पूर्णांकाच्या सरासरीने धावसंख्या धावफलकावरती मेंटेन करायची आहे. प्रत्येकी ओव्हर मागे तुम्हाला दोन षटकार कंपल्सरी ठोकावंच लागतील. जरी बॅटच्या साहाय्याने धावा येत नाहीये, धावा कशा येऊ द्या तरी धावा येणं हे गरजेचं असेल ऐनाचीवाडी या संघासाठी. जो संघ जिंकेल तो संघ आज मात्र टॉप फाईव्ह मध्ये प्रवेश करणार. जरी संध्याकाळ जरी संध्याकाळचं सत्र दम-, दमट वातावरणामध्ये असेल तरी देखील हे दोन्ही खेळाडू हार मानायला तयार नाहीयेत. सत्तेचाळीस धावांचा पाठलाग करायचा आहे. अजूनही खेळाडू कक्षामध्ये सर्व गुण संपन्न टीमचे कॅप्टन कपिल लस्के अजूनही तुम्हाला खेळाडू कक्षामध्ये पाहायला मिळतील. Hat is is white ball.
हा प्रेशर आहे, हा प्रेशर प्रमोदवरती या, जी जबरी मार प्रसादवरती या. जो जबरी मार मी म्हणेन पहिल्या पिवनच्या षटकामध्ये उत्तमला दिलाय ना, आता तो मात्र जबरी मार या ठिकाणी द्यावा लागेल गोलंदाज प्रसादला देखील. हा चेंडू पुन्हा एकदा आपण पाहतो, मोठा फटका खेळला, लॉंग ऑनला क्षेत्ररक्षक आहेत, फक्त मिळाले ती एकच धाव. क्रिकेटमध्ये मी नेहमी तुम्हालाच म्हणतो, क्रिकेटमध्ये नेहमीच मी तुम्हाला सांगत असतो, कॉन्सन्ट्रेट आणि फिटनेस या दोन गोष्टी तुमच्याकडे महत्त्वाच्या पाहिजे. त्यामुळे तुमचा सातत्याने क्रिकेट हा चांगला होत असतो. आणि सध्या आपण पाहतोय दोन्ही खेळाडू इतके चांगले फिटनेस आहेत की त्याच्या बॅटमधून मोठमोठे फटका आपण पाहिलेत. अकरा चेंडू चोवीस धावांची आवश्यकता आहे. अकरा चेंडू चोवीस धावा. प्रसाद बॉलिंग ट्रॅक वरती, समोर एक गाडी टरा, समोरच्या दिशेला लॉफ केला. What a timing. परंतु संध्याकाळचे सत्र आहे, दमट वातावरणामध्ये बॉल जितका जायला हवा होता तो या ठिकाणी बॉल झेल टीपला जातोय. आणि हे जल्लोष तुम्ही पहा चौधरवाडी या संघाचा. प्रत्येक खेळाडूला या ठिकाणी खरं तर उत्साहाने आणि आत्मविश्वाने आत्मविश्वासाने गोलंदाजी केली जाते. टीपला जाईल झेल, वन मोर विकेट डाऊन, फलंदाज होईल बाद. Pawan back to the pavilion. Prasad slower गतीचा बॉल आहे, फसवा चेंडू. क्रिकेटमध्ये तुमच्याकडे वेग महत्वाचा नाहीये, तुम्ही टप्पावरती गोलंदाजी करा आणि निर्धाव चेंडूची सांगता करा. सध्या मैदानाच्या आतमध्ये प्रसाद कमालीची गोलंदाजी दाखवतोय. व्हेरिएशन स्विंग अँड मिस, या चेंडूची अत्यंत गरज आहे, या चेंडूची अत्यंत गरज आहे टीम चौधरवाडी या संघाला. गाम देखील फोडलाय मी म्हणेन ऐनचवाडी या संघानं. कोणता संघ जिंकेल हे सांगता येणार नाहीये. अजूनही सामना कोणता संघ जिंकलेला नाही, कोणता संघ हरलेला नाहीये. स्लोवर गतीचा बॉल, स्लोवर गतीचा बॉल आहे, पण आम्हाला दर्शवतील it is it wide ball. Extra धावा ठिकाणी खर्च करत असताना गोलंदाज प्रसादला आपण पाहतोय. नऊ चेंडू तेवीस धावा. या तीन चेंडूवरती एका दुसरा मोठा फटका आला तर मॅच मध्ये पुन्हा एकदा येऊ शकेल ऐनचवाडी या संघ. असं म्हटलं जातं ना, जब तक तेरे पास पैसा है तब तक दुनिया पूछेगी भाई तू कैसा है, जब तक तेरे हाथ में बाट है तब तक तेरा ताट है, नहीं तो तेरे टीम की भी वाट है. या मॅच मध्ये आपण पाहतोय कपिलचा दबदबा तुम्ही पहा. धावसंख्या धावफलकावरती जाऊन पोहोचली. पंचवीस धावा, येणारे नऊ चेंडू बावीस धावांची आवश्यकता. टाळ्यांचा गजर मात्र कपिलसाठी होत असतो.
फुलर लेनचा चेंडू होता, अलॉंग the carpet क्षेत्ररक्षक आहेत. चांगली फील्ड तुम्हाला पाहायला मिळाली. या ठिकाणी दोन धावा सहजरीतीने कंप्लीट करत असताना तिसऱ्या धावेसाठी प्रयत्न. ओ तीन दहाडे चोरी मैदान के अंदर तीन मांगो की की थी आणि तीन धावा या ठिकाणी कंप्लीट आहेत. हे क्रिकेट आहे मित्रांनो, अनिश्चित भरलेला खेळ आहे. कधी बाजी कभी बाजी इधर तर कभी बाजी उधर. या मॅच मध्ये आपण पाहतोय अफलातून चांगली फटकेबाजी करत असताना दोन्ही खेळाडू तुम्हाला पाहायला मिळतात. आठ बॉल एकोणावीस धावा जिंकण्यासाठी स्लोवर गतीचा बॉल फेकत असताना गोलंदाज प्रसादला आपण पाहतोय. कमालीची गोलंदाजी. सात चेंडू आणि एकोणावीस धावांची गरज आहे. या चेंडूवरती मोठा फटका आला तर मॅच मध्ये पुन्हा एकदा वापसी करू शकेल ऐनाचवाडी या संघ. मिस्ट्रामिक स्ट्रोक आहे, यष्टी रक्षकांना टीपला जातोय झेल. वन मोर विकेट डाऊन. चारशे चाळीस वाट का धक्का लागत असताना ऐनाचवाडी संघाला फलंदाज Chhagan back to the pavilion.
Jeet Nimbalkar सरांचा.
दाखवा आम्हाला देखील या ठिकाणी पंधरा ते वीस किलोमीटरचं अंतर कापून जायचं आहे, त्यामुळे ही स्पर्धा लवकरात लवकर कव्हर झाली पाहिजे. आणि त्यानंतर आमच्या ब्रदर्स स्पोर्टला वाहिनी जी सज्ज आहे आता टिपण्यासाठी, त्यांना देखील इथून कमीत कमी मी म्हणेन तीस ते पस्तीस किलोमीटरचं अंतर आहे, त्यामुळे ही स्पर्धा लवकरात लवकर संपन्न करा. ही मॅच लवकरात लवकर ही स्पर्धा इथून ही मॅच लवकरात लवकर कव्हर करा आणि मॅचला रिदम दा पंच, मॅचला स्पीडअप करा. आता येणारे सहा चेंडू एकोणावीस धावांची गरज आहे. टीमच्या कॅप्टन स्ट्राईक एंडवरती कपिल लचके. मॅच इथून संपलेली नाहीये. सहा चेंडू एकोणावीस धावा जिंकेल तो संघ टॉप टॉप फाईव्ह मध्ये प्रवेश असणार. प्रत्येकांच्या प्रेक्षकांच्या नजरा मात्र या टीमच्या कॅप्टन वरती आहेत. वेगाने टाकलाय चेंडू, वेगाने टाकत असताना चेंडू तुम्हाला पाहायला मिळाला. आणि खरं तर या ठिकाणी आपण पाहिलं तर इथून डॉट बॉलची सांगता मैदानाच्या आतमध्ये करत असताना पाहायला मिळते. यावेळेस पुन्हा एकदा आपण बोलून घेण्याचा प्रयत्न. मिड विकेट रिजन मध्ये क्षेत्ररक्षक अर्जुन आहेत. एका टप्प्यावरती चेंडू गॅदर केला जाईल. थ्रोपिकी थोडीशी खराब आहे, बॅकअप सुरेख होता परंतु या दोन धावा रोखू शकले नाही. तिसऱ्या धावेसाठी प्रयत्न केले जातात आणि पाहता पाहता या ठिकाणी दिन दहाडे चोरी मैदान के अंदर तीन मांगो की की थी. फलंदाज कोणता बाद असणार, फलंदाज कोणता बाद असणार याची चर्चा आता तुम्हाला पंच दर्शवतील. तीन धावा कंप्लीट आहेत, चौथ्या धावेसाठी प्रयत्न केले त्या दोन्ही खेळाडूंना. पंच आम्हाला दर्शवतील धाव आहे की नाही की विकेट असणारा.
मित्रांनो, आमच्या हातात नांग्या दोऱ्या नाही आहेत, सगळ्या नांग्या दोऱ्या तिकडे हरिदोऱ्याच्या हातात आहेत. पंचांचा निर्णय, डिसिजन पेंडिंग तुम्हाला पाहायला मिळतात या ठिकाणी. चला थर्ड अंपायर रिव्ह्यू घेतला जाईल आणि एन एच वाडी या संघ तुमचा बारावा प्रतिनिधी आमच्या सोबत जोडले गेले, त्यामुळे खेळाडू कक्षामध्ये कोणत्याही खेळाडू येऊ नका, महत्वाचा हा निर्णय असेल. आमचे थर्ड अंपायर आहेत विलास आवाडे आणि या ठिकाणी तीन धावा कंप्लीट आहेत आणि तुम्ही ॲक्शन रिप्लेमध्ये पाहू शकाल स्क्रीनवरती एका साईडने कपिल लचके क्रॉस या ठिकाणी मी म्हणेन फॉफिन क्रिसमध्ये खेळाडू खेळाडू क्रॉस झाले, त्यामुळे तीन धावा कंप्लीट आहेत, एक विकेट असणारा फलंदाज होईल बाद. मित्रांनो, आम्ही तीन धावा पाहिल्या, चौथ्या धावेसाठी फलंदाज बाद झालाय, हे लक्षात असू द्या. चौधरवाडी टीम वाद करू नका प्लीज, तुमची स्पर्धा आहे मानाची आणि सन्मानाची. तीन धावा कंप्लीट आहेत. आमचे कपिल शेंडेने देखील त्या तीन धावा पाहिल्यात, चौथ्या धावेसाठी प्रयत्न केला होता. स्ट्राईक एंडवरती कपिल होता आणि त्याच्या बॅटमधून खरं तर या तीन धावा पाहायला मिळाल्यात. स्ट्राईक एंडवरती तुम्हाला पाहायला मिळतील कपिल असतील आणि आता समीकरण उरलंय चार चेंडू आणि सोळा धावांची आवश्यकता आहे. धावसंख्या धावफलकावरती एकतीस तुम्हाला पाहायला मिळतील. Score on the board. Strike एंडवरती कपिल आहेत, कपिल लचके. चला खेळाडू कक्ष, चला खेळाडूंना विनंती करेल चौधरवाडी प्लीज इथं शिवीगाळ करू नका. तुम्ही क्रिकेट खेळतात मित्रांनो, क्रिकेट वृत्ती दाखवा. क्रिकेट म्हटलं तरी एक मनोरंजनाचा खेळ आहे, त्यामुळे प्रत्येकाने याची दक्षता घ्या. चार चेंडू सोळा धावा. पुढे येऊन खेळण्याचा प्रयत्न, मोठा फटका खेळायचा होता, निर्धाव चेंडूची सांगता मैदानाच्या आतमध्ये करत असताना तीन चेंडू सोळा धावा, कंपल्सरी दोन षटकार आणि एक चौकार ठोकावा लागेल. दोन षटकार एक चौकार, तीन बॉलवरती जर लगावले तर एन एच वाडी संघ विजय होऊ शकतो. शफल झाले, शॉर्ट फाईन लेग रिजन मध्ये चांगला झेल डीपला जातोय. वन मोर विकेट डाऊन, बडी मछली जाल में फंस गई, कहानी में ट्विस्ट, फलंदाज बाद.
या मॅच मध्ये मी म्हणून पूर्णपणे वापसी करत असताना चौधरवाडी या संघाचे गोलंदाज सुनीलला आपण पाहिला. खरं तर सहा चेंडूमध्ये एकोणावीस धावा बनवायचा होता, फक्त तीन धावा खर्च केला, दोन चेंडू सोळा धावांची आवश्यकता. पुढे खेळण्याचा प्रयत्न, समोरच्या दिशेला फिल्डर नाही आहे, परंतु भरपूर वेगाने चेंडू कव्हर केले जातात आणि या ठिकाणी चार धावा मिळतील आणि या चार धावेच्या मदतीनं संघाची धावसंख्या जाऊन पोहोचली. अद्यापि तीन बाद पस्तीस धावा, एक चेंडू आणि दहा धावा, बारा धावा करायच्यात. यावेळेस शॉर्ट ऑफ लेनचा चेंडू होता, पडल्यानंतर उसळी घेतोय आणि इथून पूर्णपणे मॅचला जिंकत असताना चौधरवाडी हा संघ तुम्हाला पाहायला मिळालाय. आज फाईव्ह स्टार फाय मध्ये आम्हाला दोन संघ या ठिकाणी सापडले गेले, खरं तर तीन संघ सापडले गेले. पहिल्या दिवसामध्ये वांगणी विभागातील कुडसावरेवाडी या संघ आणि दुसऱ्या दिवसामध्ये एक्स्ट्रा गटातील मानगाववाडी या संघ आणि आज मात्र या ठिकाणी पुन्हा एकदा जो सी गट होता त्या सी गटातून आज आम्हाला पुन्हा एकदा फाईव्ह स्टार फाय मध्ये एक संघ मिळालाय, तो चौधरवाडी या संघ. असे एकंदरीत तीन संघ या स्पर्धेमध्ये टॉप फाय मध्ये प्रवेश केलाय. त्यांचं सर्वांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करेल. भरपूर चांगले भरपूर चांगला खेळ राहिला या तिन्ही टीमचा, परंतु आता दोन दिवसामध्ये येणाऱ्या.